मित्रांनो, दारूच्या नशेत असलेल्या एका तरुणानं असं काही कृत्य केलेलं आहे की ते पाहून तुमचा देखील थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. आंध्र प्रदेशातील तिरुपती जिल्ह्यातील फोटुंबेडू गावात रात्रीची काळोख वेळ होती. व्यंकटेश नावाचा तरुण घरी परतत होता आणि अचानक अंधारातून एक काळा विषारी साप समोर आला आणि क्षणात त्याच्या पायाला त्यानं दंश केला. सामान्य माणूस असता तर घाबरून किंचाळला असता, पण व्यंकटेश दारूच्या नशेत होता. त्याच्या डोळ्यात राग ज्वालामुखीसारखा पेटला होता. त्याने सापाला पकडलं आणि कोणीही कल्पना करू शकणार नाही असं कृत्य केलं. दाताने सापाला फाडलं. होय, चक्क दातानं फाडलं. क्षणात साप जागच्या जागी मृत पडला. पण इथेच थरार काही संपला नाही. व्यंकटेशनं त्या मृत सापाला उचलून घेऊन गेला आणि सरळ बेडवर शेजारी ठेवून झोपला. सकाळी जेव्हा कुटुंबियांनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोरचं दृश्य पाहून पायाखालची जमीनच सरकली. बेडवर व्यंकटेश होता, त्याच्या शेजारी मृत साप. व्यंकटेशच्या शरीरात विष पसरलं होतं. त्याची प्रकृती चिंताजनक बनली होती. धावत पळत त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टर त्याच्या प्राणासाठी आता झुंज देत आहेत. गावभर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोकांच्या अंगावर काटा आला. हा पराक्रम की वेडेपणा असा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता. मित्रांनो, या कथेतील धक्का वेगळाच आहे. कधीकधी नशा ही माणसाला धैर्य देते, पण त्याचवेळी विनाशाकडे देखील नेते. व्यंकटेशचा हा अनुभव आपल्याला शिकवतो, धैर्य असावं पण विवेक नेहमी जागा ठेवावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.